Friends, we are learning parts of speech. आपण शब्दांच्या जाती शिकत आहोत, परंतु पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण नाऊनचे किती प्रकार पडतात हे अभ्यासलं होतं आणि आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे, काउंटेबल नाउन्स आणि अनकाउंटेबल नाउन्स. आता काउंटेबल म्हणजे जे मोजता येतात त्यांना आपण म्हणतो काउंटेबल नाउन्स आणि जे अनकाउंटेबल नाउन्स असतात ते आपण मोजू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, माझ्या हातामध्ये पेन आहे, तर पेनाला मी मोजू शकतो का? हो, मी मोजू शकतो. मी राहुल आहे, पण मी एकच आहे, म्हणजे मी काउंट करू शकतो. पण मी असं जर बोललो तिथे दूध आहे, त्या एका दुधाचे मी अनेक दूध करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजेच जे नाउन्स तुम्हाला मोजता येतात त्यांना आपण काउंटेबल म्हणतो आणि जे मोजता येत नाही त्यांना आपण अनकाउंटेबल म्हणतो. पण इतकंच आपल्याला शिकायचं नाही आहे. जेव्हा आपण त्या नाउनचं अनेक वचन करत असतो तेव्हा त्यांच्यामध्ये बदल कसे होतात असे असंख्य उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फॉर एक्झाम्पल, अ कार हे एक वचन आहे, त्याला आपण एस लावल्यानंतर कार्स होतो, परंतु प्रत्येक शब्दाला तुम्ही एस लावल्यानंतर त्याचं अनेक वचन होत नाही. त्याला देखील काही नियम आहे, जसं एस आहे, डबल एस आहे, सी एच आहे, एस एच आहे, एक्स आहे. असे शब्द जर ह्या नाउनच्या शेवटी आले तर आपल्याला काय जोडायचं असतं, म्हणजे त्याचं अनेक वचन होत असतं. हे देखील आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या स्पेलिंग्स मध्ये बदल कसे होतात, जर वाय आलं तर वायचा आपल्याला आय करावा लागतो. फॉर एक्झाम्पल, या ठिकाणी पपी आहे तर मला अनेक वचन करायचं आहे तर मी पपीच करू शकतो, म्हणजे P U double P Y I E S नाही करू शकत, तर त्या वायचा मला आय करावा लागतो. तर असे संपूर्ण उदाहरण आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. पण त्यापूर्वी मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या ॲप व्हर्जनमध्ये जर बघत असाल तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये नाऊन हा प्रकार डीपमध्ये समजून सांगितला होता, म्हणजे नाऊनचे किती प्रकार पडतात आणि अशा ट्री डायग्राम्स मी तुमच्यासाठी दिल्या होत्या आणि प्रत्येक नाऊनचं मी तुम्हाला उदाहरण देखील दिलं होतं. आता मला जे शिकायचं आहे ते म्हणजे काउंटेबल नाऊन आणि अनकाउंटेबल नाऊन. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रॉपर नाऊन आहे, कॉमन नाऊन आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, कलेक्टिव्ह नाऊन आहे आणि मटेरियल नाऊन आहे. हे आपण शिकलेलो आहे. प्रॉपर नाऊन मी मोजू शकतो, मी राम आहे, एकच आहे, परंतु जे कॉमन नाऊन असतात ते आपण मोजू शकतो, जसं पेनाला मोजू शकतो, ह्या टी शर्टला मोजू शकतो, ह्या बोर्डला मी मोजू शकतो आणि त्यांचं अनेक वचन देखील मी करू शकतो. पण मला एक सांगा, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे भाववाचक नाम, याला आपण बघू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही, फक्त कल्पना करू शकतो. मग हे जे लव आहे हे आपण मोजू शकतो का हो? त्याचं अनेक वचन आपल्याला करता येईल का? नाही करता येत. म्हणजेच हे जे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे हे आपल्याला मोजता येत नाही. त्याचबरोबर हे कलेक्टिव्ह नाऊन आहे म्हणजे समूहवाचक नाम आहे, या समूहवाचक नावाचं देखील आपल्याला अनेक वचन करता येत नाही. हो, एकतर ते अनेक वचनात असतील किंवा एक वचनात असतील. जसं आर्मी आहे, पीपल आहे, पीपल हे नाऊन अनेक वचनातलं आहे पण त्याचं आपण पीपल्स म्हणू शकत नाही, म्हणजे अनेक वचन करू शकत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी मटेरियल नाऊन म्हणजे गोल्ड आहे. आता मला तुम्ही सांगा, गोल्ड म्हणजे काय? सोनं. आता त्या सोन्याचे आपण अनेक सोने तयार करू शकतो का? नाही तयार करू शकत. म्हणजेच माझ्या लक्षात एक गोष्ट आली, यापैकी काही नावं अशी आहेत की ज्यांचं आपण अनेक वचन करू शकतो आणि काही नावं अशी आहेत की ज्यांचं अनेक वचन आपण करू शकत नाही आणि काही नावं ऑलरेडी हे अनेक वचनातच असतात. मग या ठिकाणी मी तुमच्यासाठी एक तक्ता दिलेला आहे, हा तक्ता तुम्हाला बघायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. त्यापूर्वी पुन्हा एकदा माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर जर बघत असाल तर तुम्हाला आमचा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि डे वाईज आणि सिक्वेन्स वाईज व्हिडिओसाठी तुम्हाला आमचं V T Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. आमच्या ॲपमध्ये दोन मुख्य कोर्सेस आहेत, A to Z grammar with writing skill आणि sixty to ninety days spoken English course along with four books. म्हणजे जर तुम्ही आमचा साठ ते नव्वद दिवसांचा कोर्स आमच्या ॲप व्हर्जनमधून अतिशय कमी किमतीत जर परचेस केला तर त्यामध्ये आम्ही तुम्हाला अतिशय छान चार पुस्तकं तुमच्या पत्त्यावर पाठवत असतो. आणि जो दुसरा कोर्स आहे exam oriented A to Z grammar with writing skill, या कोर्समध्ये संपूर्ण ग्रामरचे atoms, more than two hundred atoms including writing skill आम्ही अतिशय कमी किमतीमध्ये तुमच्यासाठी ठेवलेले आहे. तर ते सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकायचे आहेत आणि कोणत्याही परीक्षेमध्ये इंग्रजी ग्रामरमध्ये रायटिंग स्किलमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे आहेत. आणि पुन्हा एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, स्पोकनमध्ये सुद्धा तुम्ही ग्रामर शिकत असतात आणि आमच्या A to Z grammar with writing skill मध्ये सुद्धा तुम्ही ग्रामर शिकत असतात, परंतु दोन्ही ठिकाणी आम्ही टेक्निक्स हे वेगवेगळे वापरलेले आहेत. कारण स्पोकन इंग्लिशमध्ये आपण बोलण्याच्या पद्धतींवर जास्त भर देत असतो, तेथे देखील आपण ग्रामर शिकत असतो, परंतु त्या ठिकाणी टेक्निक्स वेगळे आहेत. त्याचे डेमो व्हिडिओज तुम्ही आमच्या ॲप व्हर्जनमध्ये बघू शकता. तर आपण सुरू करूया काउंटेबल नाउन्स आणि अनकाउंटेबल नाउन्स. तुमच्यासाठी मी एक चार्ट दिलेला आहे. जे कॉमन नाउन्स आहेत आणि प्रॉपर नाउन्स आहेत हे सिंग्युलर असतात किंवा प्लुरल असतात. म्हणजे जर singular असतील तर त्यांचं तुम्हाला प्लुरल करता येतं. singular म्हणजे एकवचन, प्लुरल म्हणजे अनेकवचन. या ठिकाणी बघा, अ गर्ल, अ गर्ल काय आहे? कॉमन नाउन आहे. त्या अ गर्लचं मी गर्ल्स करू शकतो, म्हणजे एका मुलीचे मी अनेक मुली तयार करू शकतो, एका पेनाचे मी अनेक पेन्स तयार करू शकतो. त्याचबरोबर त्यांच्या अगोदर आपण many, few, several, a number of असे शब्द लावू शकतो आणि त्याचबरोबर या कॉमन नाउनच्या अगोदर आपण अ आणि अन लावू शकतो. आता अ म्हणजे एक, जसं अ पेन म्हणजे एक पेन, पण मी जर पेन्स बोललो तर मला अ लावता येणार नाही. आपण आर्टिकलचा नियम पुढे शिकणारच आहोत. पण माझ्या लक्षात एक गोष्ट आली, जे काउंटेबल नाउन्स आहेत हे काउंटेबल नाउन्स आपण कॉमन नाउन्स मधून किंवा प्रॉपर नाउन्स मधून तयार करू शकतो. पण या ठिकाणी बघा, आता कोणते नाव मला मोजता येणार नाही. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कलेक्टिव्ह नाउन आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाउन आहे, मटेरियल नाउन आहेत, हे नाउन्स आपल्याला मोजता येत नाही. बघा या ठिकाणी मिल्क आहे तर आपण मिल्कचं मिल्क तयार करू शकत नाही, एका दुधाचे अनेक दूध तयार करू शकत नाही, पेट्रोलचे आपण अनेक पेट्रोल्स तयार करू शकत नाही, वॉटरचे आपण अनेक वॉटर्स तयार करू शकत नाही. त्याचबरोबर जे ॲबस्ट्रॅक्ट नाउन आहे, abstract noun for example love आहे, जॉय आहे, हॅपीनेस आहे, त्यांचे आपण अनेक वचनी नावं तयार करू शकत नाही. जसं मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे, एका प्रेमाचे आपण अनेक प्रेम तयार करू शकत नाही, लवचं लवच करू शकत नाही जर ते लव आपण नाउन म्हणून कन्सिडर केलं तर. आणि त्या शब्दांच्या अगोदर आपण much, little, a quantity of असे शब्द लावू शकतो आणि त्यांच्या अगोदर द हे आर्टिकल लिहू शकतं, पण यांच्या अगोदर अ हे आर्टिकल लिहू शकत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. मग मित्रांनो, हा चार्ट बघून तुमच्या लक्षात काय आलं, जे अनकाउंटेबल नाउन्स असतात हे अनकाउंटेबल नाउन्स आपल्याला मोजता येत नाही. पण पुन्हा एक महत्वाची गोष्ट, जसं या ठिकाणी तुम्ही singular चं प्लुरल तयार करू शकता, म्हणजे अ गर्लचं गर्ल्स तयार करू शकता. तसं यांचं सिंग्युलर टू प्लुरल तुम्ही तयार करू शकत नाही. हे एक तर तुम्हाला singular मध्ये सापडतील किंवा प्लुरलमध्ये सापडतील. हे आपण पाठीमागे नाउनच्या प्रकारांमध्ये बघितलेलं आहे, नसेल तर तुम्ही पुन्हा तो चार्ट बघू शकता. मग इतकी जर गोष्ट जर मला समजली, मग मला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे, असे कोणते नाउन्स आहेत की ज्यांचं मी singular टू प्लुरल करू शकतो, म्हणजे एक वचनाचं अनेक वचन करू शकतो, आणि असे कोणते नाउन्स आहेत की ज्यांचं मी अनेक वचन करू शकत नाही. आता या ठिकाणी जे शब्द मी दिलेले आहेत ना, हे सर्वात महत्वाचे आहे. Much, little, a quantity of, म्हणजे या नाउनच्या अगोदर मी मच लावू शकतो, म्हणजे जी गोष्ट मला मोजता येत नाही त्यांच्या अगोदर मी मच लावू शकतो, म्हणजे much milk, he drank much milk असं मी बोलू शकतो. आणि या ठिकाणी बघा, ज्या गोष्टी मोजता येतात त्यांच्या अगोदर मी many, few, several, a number of असे शब्द लावू शकतो. I have many pens, मी असं बोलू शकत नाही I have much pens, कारण पेन्स हे मला मोजता येतात. I have many girl friends, मी असं बोलू शकत नाही I have much girl friends. He drank much milk, he drank many milk असं तुम्ही करू शकत नाही. हे आपण पुढे स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. मग या ठिकाणी काही उदाहरणं तुम्ही बघू शकता. काउंटेबल जे नाउन्स आहेत हे कोणते कोणते आहेत. पेन आहे, पेन्सिल आहे, हेअर आहे. आता हेअर हे काउंटेबल नाउन होऊ शकतं का? होऊ शकतं. मी जर तुम्हाला सांगितलं तुमच्या डोक्यावर किती केस आहे, तुम्ही जर बोलले सर आम्हाला मोजता येत नाही, पण मी जर तुम्हाला बोललो तुमचा एक केस मी एक लाख रुपयाला विकत घेणार आहे, तर तुम्ही मला एक एक केस मोजून द्या, म्हणजे मी या ठिकाणी हेअर मोजू शकतो. कार मोजता येईल. रुपी, आता रुपीचं मी रुपीच करू शकतो, माझ्याकडे एक रुपया आहे, माझ्याकडे दोन रुपये आहे, मी बोलू शकतो, म्हणजे हे मी मोजू शकतो. स्टार, आता तारे हे देखील मी मोजू शकतो. मी जर तुम्हाला सांगितलं तर तुम्ही ते मोजू देखील शकता. पण या ठिकाणी बघा, वॉटर मोजता येतं का? नाही मोजता येत. गोल्ड मोजता येईल का? नाही मोजता येणार. मनी, पैसे मोजता येतात का? हो. मी जर असं बोललो माझ्याकडे खूप पैसे आहेत, जर असं बोललो माझ्याकडे एक पैसे, माझ्याकडे दोन पैसे, म्हणजे मी मनीच्या भाषेत बोलतो, माझ्याकडे एक मनी, माझ्याकडे दोन मनी असं पण बोलत नाही, पण आपण असं बोलतो वन रुपी, टू रुपीज असं बोलतो. तर या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्या. हॅपीनेस मोजू शकतो का? नाही मोजू शकत. सिल्वर मोजू शकतो का? हा, किलोच्या भाषेत आपण मोजू शकतो. मी ऑलरेडी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, यांच्या अगोदर तुम्ही काही परिमाण देखील वापरू शकता, काही शब्द देखील वापरू शकता. त्याचबरोबर मित्रांनो पुढे बघा इन्फॉर्मेशन आहे. इन्फॉर्मेशनचं तुम्ही इन्फॉर्मेशन्स करू शकता का? नाही करू शकत. म्हणजेच हे जे नाउन्स आहेत हे काउंटेबल आहे, मोजता येणारे आहेत आणि मोजता न येणारे आहेत. तर या ठिकाणी बघा राईस हा शब्द आहे, राईस काउंटेबल आहे का अनकाउंटेबल आहे? बोथ, म्हणजे दोन्ही आहेत. म्हणजे जर मी असं बोललो मी खूप राईस खाल्ला, त्या ठिकाणी मी मोजत नाही किंवा मोजलं तरी योग्य वाटत नाही, म्हणजे आपण राईसला काउंटेबल देखील बोलू शकतो आणि अनकाउंटेबल देखील बोलू शकतो. त्याचबरोबर शुगर आहे, साखर आहे. साखरेचे दाणे तुम्ही मोजू शकता, पण त्यानं खूप साखर खाल्ली, मी असं बोलणार नाही त्यानं दहा हजार पाचशे साखरेचे दाणे खाल्ले, योग्य वाटत नाही, मोजता येऊ शकतं. मग तुम्ही वाक्यात कसा वापर करणार आहे त्यानुसार तुम्हाला ठरवावं लागतं. त्याचबरोबर वीट, गहू, गहू आपण मोजू पण शकतो आणि मोजू पण शकत नाही. मग काही गोष्टी तुम्हाला मोजता जरी येत असल्या पण त्या मोजल्यानंतर योग्य वाटत नाही, म्हणूनच त्या दोन्ही प्रकारांमध्ये मोडू शकतात. आणि ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे जे काउंटेबल नाउन्स आहेत त्यांच्या अगोदर आपण काही शब्द वापरत असतो. फॉर एक्झाम्पल मी जर असं बोललो I have many, few, several, much, little, girl friends. यापैकी तुम्हाला कोणता शब्द घ्यायचा आहे? तर तुम्ही काय बोलू शकता? तर तुम्ही असंच बोलू शकता, I have many girl friends. म्हणजे ज्या गोष्टी मला मोजता येतात त्यांच्या अगोदर मी मेनी वापरतो. My brother has many much knowledge. आता नॉलेज मोजता येतं का? माझ्या भावाकडे दहा किलो नॉलेज आहे? नाही. ज्या गोष्टी मोजता येत नाही त्यांच्या अगोदर आपण मच वापरतो. Please give me a glass of milk. आता या ठिकाणी बघा, मिल्कच्या अगोदर मी अ वापरलेलं आहे का? नाही. पण मी दुधाचा एक ग्लास, हा ग्लास मला मोजता येतो, संपूर्ण दूध मी मोजलेलं नाही आहे. पण अ ग्लास ऑफ मिल्क म्हणजे एक ग्लास आहे, पण त्याच्या पुढे दूध आहे, म्हणजे दुधाचा एक ग्लास आहे. ही गोष्ट आपल्याला पुढे व्याकरणाच्या प्रकारांमध्ये लागणार आहे, म्हणून मी तुम्हाला शिकवत आहे. आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये काय शिकायचं आहे, हे जे नाउन्स आहेत त्यांचं अनेकवचन कसं करायचं असतं. हा व्हिडिओ जास्त लांब होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आपण या ठिकाणीच थांबवत आहोत आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला जरूर बघायचा आहे. जरी आपण नाउन, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब हे प्रकार ॲट अ ग्लान्स जरी शिकणार नसलो तरी पण आपल्याला ह्या सर्व प्रकारांचं पोस्टमार्टम करायचं आहे, कारण हा व्याकरणाचा एक बेस होणार आहे. आणि हा जर बेस तुम्हाला जर कळाला तर पुढचे जे काही सर्व ॲटम्स आहेत, जसं डायरेक्ट इनडायरेक्ट आहे, चेंज the voice आहे, डिग्री आहे, affirmative, negative, so that, too to, tenses आहेत, पंक्च्युएशन आहे, जिरंड आहे, by plus I N G, after plus I N G, while plus I N G, simple, compound, complex sentences, हे सर्व प्रकार आपल्याला शिकायचे आहेत. तर त्यांचा हा एक बेस होऊ शकतो, म्हणून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ क्रमवारच बघायचा आहे, प्रॅक्टिस करायची आहे आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे.